हॅलो, हे आमच्या लिंगेश्वराचं पुरातन मंदिर आहे आणि हे मंदिर स्वयंभू आहे. या ठिकाणी सावंतवाडी तालुक्यामध्ये हे शिरशिंगे गावातील एक स्वयंभू मंदिर आणि बाजूला केसरी म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी एक स्वयंभू मंदिर आहे. याची आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी ही पिंडी जी होती स्वयंभू, ही कोणालाही माहीत नव्हती, पण एका शेतकऱ्याकडे एक गाय होती. ती गाय दर दिवशी नित्यनियमाने त्याने वाड्यात ती सोडल्यावर या ठिकाणी येऊन तिला पाना द्यायची. शेतकरी रोज चिंतेत असायचा की बाबा माझी गाय जाते कुठे. एक दिवशी त्याने गायला सोडलं आणि पाठलाग केला. पाठलाग केला आणि गाय या ठिकाणी येऊन पाना द्यायला लागली. नंतर त्याने ते बघितलं की खाली काहीतरी पिंडीसारखं त्याला दिसलं, म्हणून त्याने सगळ्या लोकांना सांगून, मानकऱ्यांना गावकऱ्यांना सांगून त्याचा त्यांनी शोध घेतला आणि तेव्हापासून ही स्वयंभू मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली आहे. नंतर मंदिर झालं, बाकी सगळे संपूर्ण मर्यादेचे सगळे कार्यक्रम या ठिकाणी होतात. अशा प्रकारचं हे स्वयंभू देवस्थान आहे आणि आपण जी इच्छा व्यक्त करू, जे आपण काय मागू ते आपल्याला देणारी अशी देवस्थानची ख्याती आहे, असं आमचं पूर्वज पण सांगत गेले आणि त्या पद्धतीने आम्ही पण वाटचाल करतो. कुठलाही नवस असेल तर त्याची परिपूर्ण पूर्तता होते. नंतर तो नवस आम्ही आमच्या ह्याच्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे पेड करतो. अशी या देवाची ख्याती आहे. त्याच्याला ही जी पाषाणं आहेत ते सगळे आमचं पाचाचे प्रभू आहे, श्री गणेश महाराज आहे, शेष नारायण आहे, बाजूला आणखी आमची काही पाषाणं आहेत. अशी संपूर्ण ही स्थापना करून पाषाणं लावलेली आहे संपूर्ण गावाने. अशी या देवस्थानची ख्याती आहे. आणि हे देवस्थान 8 पाचामध्ये आहे आणि दूरवर याची ख्याती आहे ह्या देवस्थानची. असं हे स्वयंभू श्री शंकराचं मंदिर आहे. या ठिकाणी दर सोमवारी बरेचसे लोक येतात या ठिकाणी शंकराला पूजा करायला, काही नवस असतील तर बोलायला किंवा काही आराधना करायला असे बरेचसे लोक येतात या ठिकाणी, करतात आणि जातात. अशी या देवाची ख्याती आहे. आजचं ही महाशिवरात्रीची पर्वणी आहे, ही 3.5 ह्याच्यापैकी आहे. त्याच्यामुळे हा जो उत्सव आहे हा संपूर्ण गाव आम्ही एकत्र होऊन, गावचे मानकरी एकत्र होऊन संपूर्ण गावचं देवस्थान या ठिकाणी होऊन या ठिकाणी साजरा केला जातो. त्याच्यानंतर आमच्या महिला भगिनी आहेत त्या पण या ठिकाणी नंतर त्यांच्या ओट्या बिट्या हे सगळा कार्यक्रम होतो. देव या ठिकाणी 2-4 दिवस राहतो. संपूर्ण लोकांना नावन बिवन दिल्याच्या नंतर सोमवारी आल्याच्या नंतर मग देव आपल्या पूर्वपदावर जातो.
तुमचे यानिमित्त काय सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे?
सांस्कृतिक आमचे कार्यक्रम असतात या ठिकाणी. आता आज आमच्याकडे आमचं संपूर्ण देवस्थान इथे आल्यानंतर आज संध्याकाळी या ठिकाणी हरिपाठ आहे. हरिपाठ संपल्यानंतर भजन आहे, प्रसादिक भजन आहे. त्याच्यानंतर उद्या मंगळवारी सोमवारीला देव जाणार आहेत. आणि उद्या सोमवारी इथे या ठिकाणी दशावती कलाकारांचं नाटक आहे संध्याकाळी रात्री 10 वाजता. आणि परवा अमावस्या दिवशी देव या ठिकाणी समोर सोमवारीला जाणार आहे. ते तीर्थ संपूर्ण गावाला येणाऱ्या पाहुण्या पेकाला सगळ्यांना ते तीर्थ मिळतं आणि तीर्थ घेणाऱ्यासाठी बहुसंख्य लोक येतात या ठिकाणी. आणि तो फार मोठा कार्यक्रम होतो, उत्साही एकदम कार्यक्रम असतो. आणि त्या कार्यक्रमाची शोभा जी आहे ना ती फार दूरवर पसरलेली असते. संपूर्ण पाहुणे गावचे सगळे मानकरी या ठिकाणी असे गावातले संपूर्ण रहिवासी या ठिकाणी असतात आणि त्याची शोभा वाढवतात. फार आनंद येतो या ठिकाणी.